बरं वाटतंय असं? सरळ चला जरा या. आणि मगाशी तुम्ही या ना, मध्ये या ना. आणि अर्धा तास बसले होते ना, का जास्त वेळ बसले?
हा, अर्धा तास बसलो होतो.
बसल्यानंतर तुम्ही ताट झाले का परत पहिल्यासारखा त्रास झाला?
हा. नाही नाही, पहिल्यासारखं नॉर्मल थोडा त्रास झाला फक्त, पण बरं वाटलं लगेच असं ताट झालं.
थोडा त्रास झाला. तर आता पहिल्यापेक्षा किती बेटर वाटतंय?
हे जे असं करून ताट व्हायला लागायचं ना, तर असं करून करता ताट न करता सरळ.
नाही, तरी आता अर्धा तास झाला असेल ना तुम्हाला उपचार करून?
हा.
एक तास.
बरं, पहिल्यापेक्षा बरं वाटतंय?
नाही, फ्री झालं सगळं आणि ताट पण झालं, वाकडा बिकडा असं असं आलो.
फ्री झालं. ताट पण झाले. हां,
किती टक्के फ्री झालास?
70-80% फ्री झालं, फक्त जरा नॉर्मल पेन होते जरा नॉर्मल, बाकी नाही काय.
70-80% ओके झालं. हां, आणि ज्या सवय होत्या त्या सोडून द्यायच्या, वाकडं बसायच्या किंवा अजून काही.
हो.
आता परत कडाप्पा उचलायचा.
आता नाही.
बरं, अजून काही प्रश्न आहे का? बसा वाटलं सर. काही प्रश्न आहे का?
काय अडचणी असली तर सांग.
मणके सरकले, चकती सरकली, कॅल्शियम कमी, व्हिटॅमिन डी कमी, B12
नाही काय असं काय
तसला काय सांग.
कमी, किंवा काही लेप लावायचा.
नाही काय.
त्या दिवशी फोनवर विचारलं होतं मला सगळं,
हो.
तसं काही नाही.
नाही.
सगळं खाऊन पिऊन सुखी राहा. ओके. तुमचं वय किती आता?
28.
28 वयाच्या वर्षी जर कॅल्शियम कमी झालं तर कसं व्हायचं?
अहो, मला आता हाडाच्या डॉक्टरांनी सांगितलं माझ्याकडे येऊ नको, ते बर्गे डॉक्टर सातारा किती स्पेशलिस्ट डॉक्टर.
आणि तुम्हाला काय सांगितलं तुम्हाला डॉक्टरांनी मग?
हा, म्हटलं तर वजन उचलायचं नाही, हालचाल करायची नाही, लेप दिला होता.
हां, ठीक आहे. लेपचा काही विषय नाही तिथं. आता इथून पुढे लेप पण लावू नका, काही लेपची गरजच नाही.
काय नाही. हां.
ठीक आहे, फक्त व्यवस्थित राहा, सरळ राहा, बाकी दुसरं काही टेन्शन घ्यायचं नाही.
हं.
सरळच बसा इथून पुढं, वाकायचं बसायचं प्रयत्न करू नका.
हां.
ओके.
हं.
काही डाऊट वगैरे अजून?
नाही काय.
तुम्हाला प्रश्नाचं उत्तर भेटलं, बरं होईल का?
काय. हो.
होणार ना? का झाले?
होणार. झाले.
तुमची दाजी काय म्हणते?